तर गाईज, आमचा हर्षू आज गाडी शिकायला लागला. या पाय हो, दिसायला लागला का तुम्हाला? हर्षूला आज गाडी शिकवायची. हर्षू म्हणतो मला गाडी शिकवा. मस्त चालवायला लागला हर्षू गाडी. दमानं चालव रे बाबा. हर्षूला पाहता तुम्ही. तर हे बघा गाईज, जो हर्षू गाडी चालवायला लागलाय मस्त. काय? जाऊ दे, जाऊ दे, मस्त मस्त मस्त. दमाना, लय गडबड नाही करायची गाडी हे करायला. हा बस, एकदम ओके ओके. तर गाईज, हर्षू तसा गाडी शिकला म्हणा मस्त, पण या पुलावर, उड्डाण पुलावर चालवतोय. तशी गाडी चालवतोय तो, पण हात नाही साफ झाला त्याचा. एकदा हात साफ झाला की मग टेन्शन नाही. आणखीन मी त्याला कुठं पाठवत नाही गाडी घेऊन. काय? कारण की भेव वाटते ट्रॅफिकमध्ये त्याला, आणखीन हात नाही साफ झाला म्हणून पाठवायचं भेव वाटते, म्हणून त्याला काय देत नाही मी गाडी कुठं जायसाठी. पण त्याला शिकायचं, आता लेकराला कसं असतंय, शिकायचा लय उल्हास असतोय. मी लहान होतो तेव्हा मलाही वाटायचं की मी गाडी चालवाव, हे कराव मस्त, मला लय उल्हास होता. हा, ब्रेक कर इथं आता, ब्रेक कर.
इथं पुढे जा.
हा, ब्रेक कर. हा, चालू राहू दे ते रेस. हा, रेस चालू राहू दे. हा, आता थांब, कलव.
गाडी.
आता आमच्या गाडीला जाऊ दे. टेम्पो यायला लागला गाईज पुढून, म्हणून हर्सुल म्हणलं त्या टेम्पोला जाऊ दे. मग आता टेम्पो गेला का नाही, मग मागं काचात पाहत, काचात, साईड काच आहे का नाही? हा, जाऊ दे, जाऊ दे. हा, रेस चालू राहू दे दमा दमानं, कलच दमा दमानं सोड, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. थांब, थांब, आमचे फास यायला लागले, पाय आपण. हा, जाऊ दे, चाल, जाऊ दे.
हा, कुठं?
इथून, इथून कलव.
हा, तिथून कलवतो का?
इथून, इथून चालू का?
हा, थांब, आरामानं आरामानं. ब्रेक मार. हा, न्यूट्रल कर. हा, न्यूट्रल झाली. थांब, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार. हा, थांब, रेस रेस. हा, कलव आता. हर्षू म्हणायला लागला गाईज, इथूनच कलवतो. म्हणलं इथूनच कलव. चल कलव दमाना पुढं. हा हा, रेस तशी. हा, जाऊ दे, कलच सोड दमा दमाना. हा, आता आलं तुला बराबर. आता दमा. अरे ती बाया यायला लागली बरं, पाय बरोबर नाही ती बाया.
जजमेंट.
हा. थांबवायचं की जाऊ दे आता घरी आता?
जाऊ द्या.
अरे ही पोरगी शिकायला लागली काय? सगळे इकडे गाडी शिकायला येते काय इथे? बस बस, साईडला घे. तुला घेता येईल का पलीकडे रोडवर?
नाही.
हा, नाही ना मारता येणार. पप्पा तुम्ही घ्या इथून गाडी. आता मला टर्न मारून द्या. तर मी आता टर्न मारून देतो हर्षूला. तर मी चालवतो. म्हणजे पाय रे पाय आता कसे, हा, माझ्याकडे लक्ष दे. कधी बी गाडी चालवताना घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
हा.
पहा आता टर्न मारायचा, मागं कोणी यायला लागले का साईड काचात पाहायचं, बरोबर?
हा.
साईड काचात पाहिलं, पाय असं इकडून इकडे घ्यायचं.
ओके.
बरोबर.
हा.
चला, आता चालवतो ना इकडून.
हाव.
हा.
हा.
रॉंग साईड मध्ये बी लोक यायला लागले. हे इथं आता थांबवतो, मग इथून चालवायचं. चल ये आता पुढं. हा, न्यूट्रल करेल आहे ना. चल मार्किंग बसू का? हा, थांब, त्या मारुतीला जाऊ दे. ती मारुती यायला लागली, त्या मारुतीला जाऊ दे का. तर गाईज मारुती यायला लागली आता. हर्षू म्हणून थांबलाय. बसू का? चाल. या पा, हर्षून गाडी घेतली आता हातात. हर्षू. तर गाईज आता बसा म्हणायला लागला तो. बसतो आता मी.
चाल, दमा दमान पुढं पाय हा, इकडून रस्ता आहे ना, इकडून बी येतात लोक. जाऊ दे.
ट्रॅफिक आहे ना.
जाऊ दे. काहून लोक इकडे यायला लागले आता का? मलाच घ्यायला लागते रॉंग साईडनं. चल जाऊ दे, इकडं दोन्ही साईडनं जाऊ दे, जाऊ दे, इकडूनच घ्यायला लागते जर काय. जाऊ दे. भेलं की मग गाडी बंद पडते. मग भेल्यावर तुला म्हणलं ना, भेयाचं नाही. जाऊ दे, जाऊ दे, टारा जाऊ दे त्या मारुतीच्या मागं. दमा दमानं. काय ब्रेक तुझ्या हातात आहे का नाही? ब्रेक कसं मारायचं? अरे अरे, इकडून घे, इकडून, इकडून. ते तिकडून रॉंग साईडने यायला लागले. चल जाऊ दे, जाऊ दे, भेऊ नको. तिकडून नको दाबू आता, इकडून हा, लेफ्ट साईडला नको दाबू. रॉंग साईडमध्ये लोक यायला लागलेत ना, मग लेफ्ट साईडला नाही द्यायला जागा पाहिजे ना जायला का? हा, आणि घाबरायचं नाही. घाबरलं की मग गेलं कामात. मग ते माणसाला मग नाही गाडी चालत काय. हा, जाऊ दे. तर काय धारसू म्हणायला लागला मला, फिक्स यायला लागलेत नाही, मग त्याला जाऊ दे का?
बरोबर तिथे साईड.
हा हा, बराबर. मग त्याला साईडला, त्याला साईड द्यायची. आपण आपल्या हिशोबात चालायचं. मागून गाडी इकडून जर आली ना, तर मग हे थोडी इकडे दाबायची, जर पुढं गाडी नसली रॉंग साईडमध्ये तर काय. जाऊ दे, जाऊ दे. रेस कर जरशी, रेस कर. हा, आपल्याला पुलावून जायचं हं? त्या पुलावर जाऊ दे. काय मागून गाड्या फाड्या यायला लागल्या बरं का. हा. टाकी जाऊ दे. इथून थोडी रेस जास्त राहू दे का. आणि असं वाटलं की गाडी बुवा चढा ना या याच्याहून, पुलाहून, जरा असं वाटलं ना तुला की मग गिअर पुढं करायचं का? पण ह्यो पूल काय एवढा हे नाही म्हणा काय, आरामात चढून जा. चौथा गिअर टाकला का तू? हा हा, जाऊ दे मग, बराबर. ओके ओके, पाय बरं, घाबरलं नाही की मग बराबर चालते माणसाकून. काय घाबरलं की मग नाही चालत, समजलं? हा. तर काय ते पहा, उडान पुलावून चालला आता हर्षू. हर्षू म्हणे पुलावून घेतो, म्हणलं घे पुलावून. काय?
तर गाईज, आता आम्ही घरी आलो. हर्षू गाडी चालू लागला ते तुम्ही पाहिलं, बराबर आहे. व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चांगला जर आवडला तुम्हाला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय गाईज.